सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खासदार विनायक राऊत मागील पाच वर्षात जिल्ह्याचा विकास करण्यात अपयशी ठरलेत अशी टीका मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी केली. मुंबई गोवा चौपदरीकरणातील नद्यांवरील ब्रिजसाठी वापरलेले स्टील गंजून गेलं असून खासदार राऊत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही उपरकर यांनी केला. पाहुयात काय म्हणाले परशुराम उपरकर.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा निवडणूक लागली आणि सर्वच पक्षाचे किंवा उभे राहणारे उमेदवार आपापल्या पद्धतीने काम करू लागले. पण गेल्या लोकसभा निवडणुकीत एका खासदाराला पाडून दुसऱ्या खासदाराला निवडून आलेले सत्ताधारी पक्षाचे खासदार आज केंद्रात सरकार सत्ता, राज्यात सत्ता असताना जिल्ह्यातल्या विविध प्रश्नांवरती खासदार कधी बोलताना दिसले नाही. अनेक ठिकाणी खासदारांनी फसवेगिरी केली. आज मुंबई गोवा महामार्गावरच्या असलेल्या हायवेवरती अनेक प्रकारचे कामं आज सर्व जनतेला सातत्याने येताना धुळीचं साम्राज्य दिसत आहे. त्या ठिकाणी पाणी मारण्यासाठी मनसेने आंदोलन केलं आणि मनसेला काही प्रमाणात काही झालं. आज त्या ठिकाणी असलेले सर्व खड्डे, रस्त्यावर असलेले खड्डे, खड्ड्याचे असलेले वातावरण हे बघितल्यानंतर खासदार ह्या रस्त्यांच्या बाबतीत कुठे काय करताना दिसत नाहीत आणि कधी मीटिंग घेताना दिसत नाही. उलट जाऊन कुठेतरी दिखाऊपणा दाखवायचा, फोटो काढायचे, बघायचं. इव्हन कोणती सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी जर आपल्या असलेल्या निकृष्ट कामाबद्दल आंदोलन केलं तर त्यांना फोन करून त्या कामाबाबत लक्ष देऊ नका अशा प्रकारचं सांगून ज्या असलेल्या निकृष्ट कामाचं समर्थन करण्याचं पण काम आज या खासदारांकडून होत आहे. त्यामुळे बऱ्याच बऱ्याच वेळा या रस्त्याच्या बाबतीत खासदारांना खरोखर हा रस्ता दर्जेदार करायचा आहे. आज या ठिकाणी बघितल्यानंतर सावित्री नदीचा पूल कोसळल्यानंतर अनेक पुलांची स्ट्रक्चरल ऑडिट झाली. आज काल झालेला पण स्ट्रक्चरल ऑडिट कसा बोगस निघाला, तशाच प्रकारे या मुंबई गोवा महामार्गावरती आज जी पुलं बांधली जात आहेत मोठमोठी मोठमोठ्या नदीवरती, त्या ठिकाणी पुलं बांधलेली अर्धवट स्थितीत गेले चार वर्ष असल्यामुळे पावसाच्या पाण्याने पूर्ण ती गंजलेली आहे आणि त्यामुळे हा पुलांची बाबतीत धोकाही निर्माण झालेला आहे. त्यावरती पण खासदार कधी बोलताना दिसले नाहीत. आज धुळीच्या साम्राज्यावरती खासदारांनी कधी बोलताना दिसले नाहीत. उलट या ठिकाणी आज खासदारांनी दूरध्वनीच्या बाबतीत जो गेल्या दूरध्वनीमध्ये ज्या पद्धतीने आज भ्रमणध्वनी आणि गेले साडेचार वर्षे लोक आज त्याला तोंड देत आहेत, सर्वसामान्य माणसांना ज्या फोनच्या बाबतीत समस्या निर्माण होतात त्याच्याकडे पण खासदारांनी फक्त जाऊन टॉवरची उद्घाटन केली तर दुसऱ्या दिवशी टॉवर बंद पडलेले उपोषणाला खाली बसलेत. आज त्या ठिकाणी कार्यालयाला टाळं लावीन, दूरध्वनीच्या कार्यालयाला टाळं लावीन फक्त घोषणा केली, पण प्रत्यक्षात त्याच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. रेल्वेच्या बाबतीत पण खासदारांच्या बाबतीत तशीच परिस्थिती. कोकणाला नव्याने रेल्वे चालू करावी, कोकणामध्ये असलेल्या ब्रि ज्या प्लॅटफॉर्मवरती आच्छादनं करावीत, या बाबतीत कोणत्याही प्रकारचा खासदारांकडून दिसत नाही. आरोग्याच्या बाबतीत तर पूर्णतः केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या असलेल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना आरोग्य सेवा देण्यासाठी असफल झालेला आहे. खासदारांनी मागच्या वेळी अपंगांसाठी आणलेले जे सायकली म्हणा, स्टिक म्हणा, या अजूनही या कणकवली रुग्णालयात पडलेल्या आहेत, धूळ खात पडलेल्या आहेत. त्यामुळे त्याही योजनेमध्ये पूर्णपणे खासदार फसवेगिरी करतायत. परवा सोनुर्लीच्या क्रेशरवरती जाऊन आले, जनतेला सांगितलं की आम्ही आता चार दिवसात क्रेशर बंद करणार, पण त्याच भागातील जनतेला सरपंच उपसरपंचांना गावाला घेऊन उपोषणाला बसावं लागलं. याचाच अर्थ निवडून दिलेल्या खासदारांनी जनतेच्या प्रश्नाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. जनतेच्या बाबतीत पूर्णतः दुर्लक्षित राहिलेले आहेत. मच्छीमारांच्या बाबतीत पण तोच प्रश्न, मग एल ई डी लाईट असू, एल ई डी लाईटची मच्छीमारी असून दे, पर्सनधारक मच्छीमारी असून दे किंवा डिझेल परतावा असून दे, याबाबत खासदारांनी कधीही कोणत्या बाबतीत लक्ष दिलं नाही. फक्त उद्घाटने करणे, बाजापेटा वाजवणे आणि भजन केलं केल्याचं दाखवणे हेच करत राहिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील जनतेला या अशा पूर्वीचे खासदार आणि आताचे खासदार उभे राहत आहेत, या खासदारांमध्ये काय आपल्यामध्ये बदल केला हे बघूनच जनतेने मतदान करावं.